तर नमस्कार मित्रांनो, आपल्या लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करून घ्या पहिले. आणि असेच जर माझे व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणजे शेतीविषयक राहता, काही लॉग राहता, म्हणजे जे असेल ते सगळे ऑल इन वन राहता, मनोरंजन पण राहता, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर नोटिफिकेशन येईल जर मी व्हिडिओ टाकला तर. तर पाहू शकता, तुम्हाला तर दिसतच असेल मी कुठे आहे सध्या. हे पाहू शकता कुठे आहे मी. तर आहे मी सध्या ज्वारीला पाणी सोडलेलं आहे. तर ज्वारीला पाणी सोडलेलं आहे तर तिथं आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता ज्वारीला पाणी सोडलेलं आहे. हे पहा, दिसतंय की इथं खोरं, इकडून पाटाने पाणी चाललेलं आहे घसारीत. आणि आत्ता जवळपास ज्वारीला म्हणजे काढायचेच 15 दिवसांनी आता काढायचंच आहे, पण आता दाणे भरायचे, त्याच्यामुळे एक शेवटचं पाणी द्यायचं आहे. आणि तशी पण ही ज्वारी आहे ना आमची, मागून पेरली होती, त्याच्यामुळे जरा पाणी द्यायचं आहे त्याला. तर हे शेवटचंच पाणी आहे. तसं पण तुम्हाला बघू शकता तरी अजून हिरवीच आहे ज्वारी. हे बघा मागची, त्याच्यामुळे एवढं काय नाही, कणसं वगैरे दाणे भरायला लागलेले आहे, तर त्याच्यामुळे पाणी द्यायचं आहे शेवटचं. आणि जर थांबा तुम्हाला दाखवतो कशी आहेत आपले कणसं वगैरे. तरी एवढं काही कास नाही, अर्धं रान आणि इथून इकडं अर्धं रान उखाराचं आहे, म्हणजे एवढे काय एकदम हलकी जमीन आहे. पलीकडं थोडं ते गाळ साचलेलं आहे, काळी आहे, ती थोडी बरी आहेत. तुम्हाला दाखवतो कसं आहे ते एकच. तर तुम्ही बघू शकता हे कणसं आपले दाणे असे भरलेले आहेत, दिसतंय का? हे काही काही छोटी ती म्हणजे एकदम पातळ आहे आपली ज्वारी, पाहू शकता. हे बघा हे कणसं आपले काही छोटे इथं, हे बघा हे चांगलं भरलं आहे, म्हणजे पण बऱ्यापैकी कणसं चांगले इथं, त्याच्यामुळे पाणी द्यायचं आलं. हे बघा हे असं आहे. आणि हे बघा एक नंबर आहे कणीस आपल्याला, काही नाही, फक्त 3 ते 4 पाणी दिलेले, 3 ते 4 मॅक्झ, म्हणजे असं नॉर्मली 3 लागतं, पण आम्ही 4 दिलेले पाणी. पाणी पाहिजे ज्वारीला आता उन्हाळा आहे. आणि एवढं दिले काढून घ्यायची 4 पाणी. आणि बाकी पेरताना फक्त एक 15-15चं खत टाकलं होतं वाटतं, 15-15 DAP काहीतरी असं टाकलं होतं ते. आणि मस्त आहे बाकी ज्वारी वगैरे चांगली होईल. मला तर वाटतं एकरी <clears throat> 15-10च्या पुढंच निघेल क्विंटल. पाहू शकता तुम्ही असंही करायचं. तर आता ते जाऊ द्या, माझं पाणी कुठंपर्यंत गेलं ते बघावं लागेल मला. चला दाखवतो कुठंपर्यंत पाणी गेलं. हे बघा, ही जरा थोडी हलकी जमीन आहे, त्याच्यामुळे एवढं काही वाढलेलं नाही इथं ज्वारी. आणि बघू शकता हे बघा, हे मुरमाड टाईपच आहे जमीन आहे. पलीकडची जी उंच उंच झाली तिकडं थोडी बरी आहे आणि त्याच्यामुळं ठीक आहे. तर तुमचं सांगा, तुम्ही कुठले, कुठून, काय कमेंट करून सांगा मला, तुम्ही कुठले, तुम्ही तुमच्याकडे काय काय पेरता वगैरे काय असेल नाही ते. बाकी मग जर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा.
शेअर, सबस्क्राईब तर ते करणारच आहेत तुम्ही, कारण की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट केलंच पाहिजे. त्यात विशेष म्हणजे शेतकऱ्याला तर केलंच पाहिजे. शेतकरी म्हणल्यावर पण पुढं नेलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि तुम्हाला लय झालं तर इकडून बघा लांबून, हे बघा डोंगरच्या अलीकडंच आहे आपलं रान. आणि हे पाहू शकता इथं एका देवी आहे रेणुका माता. हे बघा मंदिर दिसतंय का तुम्हाला? झूम करून दाखवतो. इथे एक मंदिर आहे, मस्त आहे ते पण. कधी गेलो तिकडं तर मी तुम्हाला लॉगमध्ये दाखवल ते पण मंदिर वगैरे कसं आहे, एक नंबर आहे. आणि एकदम म्हणजे मोहागावचं आमचं एक देवस्थान आहे चांगलं, रेणुका माताचं. इथं 3 दिवस सप्ताह वगैरे पण असतो गुरुपौर्णिमेला वगैरे, आत्ताच मध्ये झालेलं आहे. मस्त आहे. बाकी कधी गेलं तर तुम्हाला दाखवल. बाकी काही नाही, तुम्ही करा मग आपल्याला सबस्क्राईब, लाईक, शेअर. आणि बाकी भेटू पुढच्या लॉगमध्ये. Bye bye.